कधी नाही नानिले रघुनाथा, कधी नाही भरिला याचा माता. हे दुःख आठवी वनी जाता जाता, हे दुःख आठवी वनी जाता जाता. कोणी जागे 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 जा, कोणी जागे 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 जा, माझ्या रामाला मागे आणा. कोणी जागे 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 जा, कोणी जागे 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 जा, माझ्या प्रभूला मागे आणा. रूप सुंदर शकुमरबाई, रूप सुंदर शकुमरबाई, कडे कंकण रुततील पायी, कडे कंकण रुततील पायी. कशी कैकैला दयाली नाही नाही, कशी कैकैला दयाली नाही नाही. कोणी जागे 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 जा, कोणी जागे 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 जा, माझ्या रामाला मागे आणा. कोणी जागे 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 जा, माझ्या प्रभूला मागे आणा. जशी आंधळ्याची हिरून नेली काठी, जशी आंधळ्याची हिरून नेली काठी, जशा दुबळ्याच्या सुटून पडल्या गाठी, जशा दुबळ्याच्या सुटून पडल्या गाठी. कै कै नामाशी केलं कष्टी कष्टी, कै कै नामाशी केलं कष्टी कष्टी. कोणी जागे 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 जा, कोणी जागे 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 जा, माझ्या प्रभूला मागे आणा. कोणी जागे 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 जा, माझ्या रामाला मागे आणा. भोजन पंक्तीशी नाही केला भेद, भोजन पंक्तीशी नाही केला भेद, साधू संताशी नाही केला वाद, साधू संताशी नाही केला वाद. कै कै नामाशी केलं बोध बोध, कै कै नामाशी केलं बोध बोध. कोणी जागे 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 जा, कोणी जागे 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 जा, माझ्या प्रभूला मागे आणा. कोणी जागे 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 जा, माझ्या रामाला मागे आणा.